मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज अरबाज आणि निक्कीचं जोरदार भांडण होणार आहे. काय या भांडणाचं नेमकं कारण आहे हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी राजेंद्र, तुम्ही पाहत आहात The Filmy Gappa. तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये सध्या कॅप्टन पदासाठी टास्क सुरू आहे. आता या टास्क अंतर्गत दुसऱ्या आणि तिसरी फेरी आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. या दुसऱ्या आणि तिसऱ्या फेरी अंतर्गत अरबाज आणि निकीमध्ये मोठा वाद पाहायला मिळणार आहे आणि हा वाद आहे ना तो खूप टोकाला जाणार आहे. अक्षरशः निकी ही रडताना सुद्धा दिसणार आहे आणि यामुळे तुम्ही अरबाजला ट्रॉफी द्या बिग बॉस इथपर्यंत त्यांचं भांडण गेलेलं आहे. आता या दोघांच्या भांडणाचं प्रमुख कारण आहे ते म्हणजे आर्या. या दोघांमध्ये, अरबाज आणि निकीमध्ये आर्यामध्ये येते का हे पाहावं लागेल, पण आर्यामुळे या दोघांमध्ये सध्या खटके उडत आहेत. तर आजसुद्धा बिग बॉसच्या या कॅप्टन पदाच्या कार्यासाठी अरबाजने थोडंसं आर्याला सॉफ्ट कॉर्नर दिलेला आहे. तर ही गोष्ट अजिबात निकीला पटलेली नाही आहे आणि ती प्रत्येक ठिकाणी आपला राग व्यक्त करताना दिसते. आणि इथे अरबाज पण आहे ना की तो सांगतो की मी प्रत्येक वेळी तुमच्यासारखा गोड गोड बोलणार नाही आहे आणि प्रत्येक गोष्ट तुमच्या मनासारखी होईल असं तुम्ही माझ्याकडनं ती अपेक्षा करू नका. मला एक कळत नाही, ती निकी आणि तिची मैत्रीण जान्हवी, आर्याला तुम्ही कच्चा लिंबू म्हणता, बरोबर? मग कच्चा लिंबू असताना एवढी इनसिक्युरिटी तुमच्यामध्ये का असते? आर्या तर कच्चा लिंबू आहे ना. काल पण ज्या पद्धतीने वैभवने आर्याला सेव्ह केलं आणि अभिजितला नॉमिनेट केलं, तर याच्यावरती या दोघींनी एवढा गोंधळ घातला. कच्च्या लिंबूला सेव्ह केल्यानंतर एवढा गोंधळ, म्हणजे ती जान्हवी तर डोकं काय आपटत होती, त्यानंतर उशी काय फाडत होती, एवढा राग. काल ती अगदी शेवटी जाता जाता सांगत होती ना की मी तिला मारून, कानफडात मारून तिला मारून आणि बिग बॉसच्या घराबाहेर पडेन. अरे एवढा राग मला कळत नाही दोघींचा. कच्चा लिंबू, कच्चा लिंबू, त्या कच्च्या लिंबूला तुम्ही स्वतः पक्का लिंबू करताय. बघा, आर्याचं सांगायचं झालं तर पहिल्या आठवड्यामध्ये ती थोडीशी बालिश होती आणि ते दिसत होतं, पण आत्ता गेला आठवडा आणि हा जो आठवडा आहे ना, ती थोडीशी मॅच्युरिटी दाखवते, चांगली व्यवस्थित खेळ करण्याचा प्रयत्न करते. पण एवढा जो आर्याबद्दल या दोघींमध्ये राग आहे ना तो चांगला नाही आणि तो प्रत्येक वेळी राग आहे ना तो व्यक्त होतो. हा सगळा जो राग आहे ना काल निकी आणि जान्हवीने त्या वैभववरती काढला आणि आज अरबाजवरती काढला आणि अरबाज पण सडेतोड उत्तरं देताना दिसतोय. आणि आर्याचं पण एक बघा, आर्या आहे ना वैभव आणि अरबाजला कधीच टार्गेट करत नाही, त्यांना कधीच बोलत नाही. तर ही गोष्टसुद्धा मला असं वाटतं की निक्की आणि जान्हवीला खटकत असेल, त्यामुळे त्यांच्यामध्ये हे खटके उडतात. कारण आर्याची प्रत्येक वेळी टार्गेट निकी आणि जान्हवी असते, मात्र त्यांचेच मित्र असलेले अरबाज आणि वैभवला आर्या कधीच बोलत नाही. त्यामुळे ही सुद्धा गोष्ट असू शकते, त्यामुळे कदाचित राग हा असेल. पण मला असं वाटतं ना की अरबाज आणि हे जे निक्कीचं जे काही भांडण आहे ना, ते भांडण तर रोजच आपण पाहतो. हे खोटं खोटं भांडण असावं TRPसाठी, आपण दिसण्यासाठी असं एकंदरीत दिसतं. मित्रांनो, तुम्हाला खरं सांगू का, हे दोघे पण आहेत ना लय शाणे आहेत. आपल्याला भांडण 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 दाखवायचं आणि दोघं नंतर मग एकत्रच बसायचं. पण आपल्याला माहीतच आहे अरबाज आणि निकीचं काय भांडण आहे. त्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित सोन्या माझ्या बाळा चालू होतं. तर हे यांचं असंच आहे, थोडा वेळ भांडायचं आणि पुन्हा पप्पी दे पप्पी दे पारूला त्यांचं चालू असतं. तर या दोघांच्या भांडणाविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.